लय धूळ होती, त्याच्यामुळं हातपाय धुतायली.
जर बघितलं तर पूर्ण असं हे वातावरण. पाणी जर बघितलं तर पाण्याचा आवाज इथे येत आहे. तो कपडे काढले आणि लगेच पाण्यामध्ये उतरलेला आहे. आधी पाणी कसं आहे?
गरम लागायले, गरम.
पाणी गरम आहे. काम ठाकूर माय मागे लय बघ. किती बार तुझं लग्न तुला मागे रोज
म्हणजे पुढे काय होणार ते पाहावं लागेल. मग आम्ही त्या बशी आलो
बरोबर आहे.
पाहुणार तर आम्ही असं
पाणी भरपूर आहे. आता खूप मजा येणार इथे.
वातावरण काय भारी दिसायला.
हा,
काय पाणी आहे, काय नजारा आहे.
तर मित्रांनो, आपण आता बघितलेलं इथे हे हे तळ पाठीमागे आणि आम्ही आता इथे आलेले तर मनसोक्त आनंद घ्यायला. आमच्यासोबत, माझ्यासोबत काही मित्र आहेत माझे. इकडे गोविंद आलेला, इकडे हातपाय धुता इकडे. आणि हा आहे आधी. तिकडे बघितलं तर गोविंद गोविंद तिकडे आलेल्या हातपाय धुत आहे. आणि इकडे हा मोबाईलवरती कनेक्ट झालेला आहे तिकडे आलेला. आणि इकडे जर बघितलं तर पूर्ण असं हे वातावरण.
रस्त्यानं लय धूळ होती, त्याच्यामुळं हातपाय धुतायली.
पाणी जर बघितलं तर पाण्याचा आवाज इथे येत आहे.
शिकलो मी, एका शिकलो मी.
Jintur लय हिंडलो माहिती आज.
ए थांब रे.
आता जर आपण बघितलं तर इथे हे तळ्यामधील हे पाणी दिसतं. इथे पाणी जर तिकडे साईडला बघितलं तर पूर्ण असं भरपूर पाणी दिसत आहे इकडे. आणि आम्ही आलो इकडे फिरण्यासाठी. आणि इकडे जर बघितलं आपण, हे महाशय इकडे फोनवरती कनेक्टेड आहेत, मनसोक्त आनंदात बोलत आहेत इकडे आणि आम्ही इकडे आनंद घेत आहेत निसर्गातील वातावरणाचा. इथे काही पक्षी पण आहेत, पण आम्ही आल्यानंतर इथले पक्षी तिकडे उडून गेले तिकडे. आणि इकडे बघितलं तर आल्या आल्या आधीला पोहण्याचा नाद लागलाय. तो कपडे काढले आणि लगेच पाण्यामध्ये उतरलेला आहे. आधी पाणी कसं आहे?
गरम लागाले गरम.
पाणी गरम आहे.
हा
आणि आलेल्या आधी पोहण आहे का तुला?
बुडालं.
आधी पाण्यामध्ये गेलेला आहे, तो पुढे जाऊन निघालेला आहे. आधी पोहण आहे तुला?
हा तू ही चालू काय आणि काय माहिती का?
पाणी किती आहे? पाणी भरपूर आहे तिकडे. तर गावाकडे जो आनंद असतो हा शहरामध्ये आनंद नसतो. गावाकडे भरपूर पाणी असते, शहरामध्ये पाणी अपुरं पडतंय. आता पाण्यासाठी जर बघितलं ना तर इकडे पाणी हे भरपूर आपण इकडे पाणी भरपूर अवेलेबल असतंय.
इकडे विहिरीत पाडली बंधून आपल्या.
आता हे तळ आहे, या तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे.
हो या इथून.
आता हे पोहून आलेलं आहे बाहेर. कसं पाणी आधी?
काय रे बापा, लय तसं गरम लागायला मस्त.
पाणी गरम आहे. ओके, आल्या आल्या पावला आहे. ठीक आहे. तर असं हे गावाकडे वातावरण असतंय. आम्ही सोबत काही खाण्यासाठी आणलेले आहे आणि या वातावरणामध्ये बसून आम्ही त्याचा आस्वाद घेणार आहे. तर बघू तर पुढे व्हिडिओमध्ये काय होतं, तर नक्की राहा व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
लक्ष्मण इकडे खेकड्या वाणी इथं नळा आहे, नळा नळा आहे, नळा.
हात घालू नको कशामध्ये रे?
गड काय नाव
तांबे
अरे निघत का दगड?
पाणी भरपूर दिसायला रे.
अरे लय मोठा ये ये लवकर ये. अरे लय मोठा एवढा एवढा.
ऐक ना काय मध्ये काय म्हणते ते
अरे हाय लय मोठा आहे, तुला माहित नाही. ये ना ये.
काय तिथे हात घालू नको कशामध्ये, दगडाखाली हात घालू नको.
खेकडा ये. नाही नाही ये ये.
पण याला तिकडे नाही ना रे इथं खड्डे
अरे ये ना, तुला बुडणार काय?
पुसणार रे.
ये.
अरे यार पॅन्ट पॅन्ट पुसणार
काय ना काय नाही ये. तिथं आहे काय?
हम्म.
हे बघ नवीन टेक्निक आहे बघ, खेकडा काढायची हो.
कसं?
यामध्ये खेकडा बघितला मी.
हं.
आता पाणी टाकायला थोडं थोडं खेकडा येत आहे अशानं, कारण मी भरपूर जणांचा एक्सपिरियन्स बघितला,
ये का मग थांब थांब, इथून पाणी आपण घेऊ.
भरपूर पोराचा एक्सपिरियन्स बघितला मी.
हां हां
असं पोरानं काढलेलं आहे. आता आपण ट्राय करून बघूत बघ, आला तर लय चांगलं, आपली शिकार होईल एक.
बरोबर. <laughs>
भाजून तर खाता येईल ना.
हो, पण डबी अरे डबीत राहत बरं आणून
डबी का आणू त्या आजोबाकडून आणून, आजोबा आहे तिथं बैल चारायले
मी
घेऊ, पाणी टाकायला. तीन वेळा भरला की रे नळा
तर इथे साईडला इकडे लक्ष्मण आताच खेकडे बघत होता तो. इथे दगडाखाली त्याला खेकडा वगैरे दिसला होता, तो खेकडे पकडण्यासाठी गेला. तर तिकडे पलीकडे आधी पडला तिकडे पलीकडे.
अरे आता बघ ना, उडी घेऊन किती भारी येतो माशीवानीच.
हा, तर इकडे आम्ही ज्यावेळेस शेतामध्ये किंवा इकडे गावाकडे येतो त्यावेळेस ही जी मित्रमंडळी आणि ही जे वातावरण आहे खूप महत्त्वाचं आणि आनंददायी असते.
तिकडूनच आणतो बघ मी खेकडा थोडा आणतोच मी एखादा एखादा बघ.
हे बघा मित्रांनो, मी आता तालुक्याच्या ठिकाणावरून गावाकडे फिरायसाठी आलेलो होतो. या तळ्याचा आनंद घेण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही वातावरण कसं निसर्गमय आहे. आणि या ठिकाणी मला तर भरपूर करमतंय, कारण शहरामध्ये जो आनंद नसतो तो गावाच्या वातावरणामध्ये आनंद असतो दरवेळेला. तर बघू शकता तुम्ही. आणि मला तर खूप खूप असा फार आनंद होतोय, कारण या ठिकाणी वातावरण असं वाटतंय की जाऊन पोहावं, पण मला पोहताच येत नाही, काय करू. पोहता आला असतं तर आज लगेच डुबकी.
एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्ष्मणला पोहता येत नाही, तरी पण त्याला पोहण्याचा खूप इच्छा होत आहे, पण पोहणं नसल्याने तो पाण्याच्या थोडा लांबच उभा आहे आणि तळ्याच्या थोडा साईडला उभा आहे, कारण की त्याला पोहणं नसल्यामुळे तो पाण्यात हां तर त्याला पोहणं आहे, तो खोटं बोलत आहे. त्याला पोहणं आहे. दुसरा मित्र त्याने सांगितलेलं की त्याला पोहणं आहे, पण तो <laughs> पोहत नाहीये. तू का पोहत नाही?
लक्ष्मण, तुला पोहणं आहे तर पोह ना तू.
थंडी वाजते मला,
हा, तर थंडीमुळे तू पोहत नाही, पण अरे आलो आपण तर पोहून घे.
कारण सर्दी वगैरे झाली तर, कारण इकडे परत इफेक्ट पडतो ना.
हां, तर ते आभाळवरती आलेलं आहे. आभाळ वगैरे आल्यामुळे तो पोहू सर्दी वगैरे म्हणतो आणि पोहण्यास टाळत आहे. तर इकडे आधी तर पोहत आहे, काहीतरी पकडत आहे तिकडे. आधी आधी काय करायला तिकडे तू?
खेकडा पकडून एक किलो सापडलं मला.
तर तो खेकड्या पकडत आहे तिकडे. खेकडा पकडून काय करणार तू?
हात पण.
हां, तर तो खेकडा पकडून त्याला खायचा आहे खेकडा.
गावाकडची मित्रमंडळी अशी आमची
हां, तर गावाकडे असं असतंय, खेकडा वगैरे सापडला की त्याला खाण्याचा प्रत्येकालाच. ओके,
गाव. अरे आधी चल रे बाबा, चल इकडे, आरची वाट बघायली. चल चल लवकर. खेकडा का भेटणार ना आपल्याला? खेकडा पकडण्यासाठी एक्सपिरियन्स लागतो आपल्याला. ए आधी, अरे चल रे बाबा चल.
आरची आली आरची.
ते चिवडा कोण खाणार आहे इथं? ते खेकडा नंतर खाऊ आपण. जास्त टप्पे पडतात ते बघू.
बरं ठीक आहे, कोणाचे जास्त टप्पे पडतात ते बघू.
हा टप्पे
हा हा
तर चला ठीक आहे, आपण आपले दगड घ्या, पाच दगड घ्या बरोबर.
पाच दगड.
तर लक्ष्मण, हे चार पाच दगड घेतले आपण, तर कोणाचे जास्त टप्पे पडतात?
हा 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 पहिल्यांदा तू फेक.
ठीक आहे, मी पहिल्यांदा फेकतो बरोबर पाच दगड मोजू ना.
हा पाच.
मी पाच दगड घेतलेले आहेत, ठीक आहे, माझे पाच आहेत, ठीक आहे.
हा हे माझे पाच आहेत. हा
पण माझ्यापेक्षा तुला जास्त अनुभव आहे ना, पहिले तू फेक.
नाही ना, आता भरपूर दिवस झाले मी पण हे केलंच नाही ना.
ठीक आहे, गोविंदा गोविंदा तू गोविंदा फेक तू.
मी फेकतो. गोविंदाला जास्त अनुभव आहे आपल्यापेक्षा.
एक दोन
दोन तीन.
तीन झाले.
तीन, हा तीन.
हा
तिसरा
मोठा दगड घेतला नाही. एक दोन तीन,
तीन. हा याचे तीन झाले.
तीनच झाले.
चौथा.
चौथा,
एक दोन दोनच.
एक दोन
हा तीन आहे.
पाचवा.
तीन.
तीन, हा तीन आहे.
आता तुमची बारी.
आता मी का बघूयात आता माझ्या दगड किती वेळा हा जंप घेतो पाण्याच्या वर.
हो
तर
हा, एक
तीन.
तीन. लक्ष्मण थांब, एक
पहिला दगड तीन वेळेस. हा एक अरे दोनच खाल्ले.
दोन
हा किती खाल्ले? एक दोन तीन चार पाच याच्यात बुडाला.
चार, हा ठीक आहे, पाच.
हा चौथा दगड. हा
मग जात नाही दगड.
ओय डायरेक्टच गेला. दोन टप्पे खाल्ले. शेवटचा हा.
तुम्ही मस्त आणले दगड कुठून?
किती खाल्ले मोजले का? भरपूर दिवस झालं, भरपूर दिवस पडले माझे.
मग लास्ट
अरे ते हे कुठे गेला आपला?
आधी
आधी लय दूर गेला. ए आधी
ए यार चल रे बाबा, आधी ये. ए यार चल ना. हा कुठे चावला? चल चल इकडे चावन तू.
एक जण कोणी पण मी धरतो बरोबर.
खेकडा नाही धरतात आपल्याला, चल.
धरता येतोय आपण, दाबू दाबू.
दगड लयच भारी झाला.
अरे ते पण ते लवकर पाण्यात चालले तरी निघून. खावता खावता दाबू एक
चल खेकडे धरायला आलो ना आपण, चल चल लवकर. आण आण पाणी घेऊन येत नाही घालून घ्यायला पाहिजे होतं रे तू.
हे बघा मित्रांनो, आता मी पळसाची पानं आणलेली आहेत. चिवडा आणला होता आम्ही खायला. चिवडा खाण्यासाठी काय नव्हतं म्हणून पळसाच्या पानाचा उपयोग करतोय. तर पानाला भरपूर धूळ लागलेली होती म्हणून थोडं धुवून घेतो. ओके.
अरे लक्ष्मण पान भेज करत नाही.
अरे धूळ लागलेली होती ना याच्यावर भरपूर.
पकडला रे एकल्याने.
अरे चल.
खेकडा आणला का?
हो, एकल्यानंच. अरे ते डायरेक्ट पाण्यात तळीत माहिती आहे का त्याच्यामुळे ना. हे बघा, मी एकल्यानेच आणला, काय तुम्ही आले नाही. हे बघा.
आपल्याला म्हणलं भेटते का नाही कोणा ठेवू का?
तू खेकडा आणून करणार काय तू?
करणार आता काय करू याला एकल्याला फेकून देतो.
सोडून द्या खेकड्याला त्या.
हे बघ डसन कर.
थांब थांब एक मिनिट, मला मला पकडून बघू दे, थांब.
जिवंत खेकडा आहे, जिवंत आहे का?
हे बघ, अरे गेलं गेलं.
अरे थांब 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 थांब.
धर धर.
चावतो का रे ते खेकडा?
हा असं नांगी धरते, असं धरते बराबर.
चावल रे.
थांब थांब थांब, काडी काडी थांब एक मिनिट हा.
डस हा, डस ना.
अरे काकडी <laughs> काडील पकडत नाही रे ते,
अरे पकड.
इथं इथून पण डसते बरं ते, इथून इथून
काय त्याला कळतंय, त्याला कळतं
काडील पकडत नाही यार.
हात हात करते.
तेव्हाच चावायचं कसं काय नाही.
हे पाय
काढील नाही जाऊ ते बूट घाला ना तिच्या सोडते का बघा ना.
बोट कोण घालतंय?
घालून दो हात घाल.
तोडून नाही, तोडून राहू दे,
आद्याचं घालतो.
हे नाही थोडं याच्यात नसतं तेवढा पावर.
काळा पाहिजे.
काळाले दोस्त माय मग ते झालं जन्मच होता एकदा.
ए कोण कसं करायला बघ ना ते धरायला बघायला हाताला.
सोडून दे त्याला, पाण्यात सोडून द्या, सोडून द्या आधी, आधी सोडून दे त्याला.
हातावर असं
आपलं सामान घे, आपलं सामान घे, आपण जाऊ तिकडे.
ते चाललंय ते तुमकर दिसत
गेला ते.
चालतं बाहेर निघ.
डुकरं हिंडतात.
चला इथंच बघू आपण. बसा रे बाबा, जरासं निवांत ये.
ए यार कसं आहे रे पोरग, आता पाण्यात कशाला उडी मारली तू?
लय कोलकाता,
खाली काट्या वगैरे राहतात.
त्याला वाटलं लय कोलकाता.
बोले का उडी कशाला मारला मग?
त्याला वाटलं काटा त्याला उडी मारली, त्याला वाटलं खरंच कोले काही ते बूट दिसत नाही ना.
ज्या ठिकाणी चला चल उडी
आधी ना
हा वाळी पान आपली हं. घ्या बरं
घ्या रे आधी, चल बस घे.
गोय.
चॅलेंज लावू काय?
चालेल, किती लवकर माणूस खातो पुढे. सगळे झाले ना आपले दोघं जण आहेत. तर आपल्या आम्ही जे आणलेले आहेत हे आपल्यासोबत चार पॉपकॉर्न्स आहेत. कोण लवकर खात आहे? ठीक आहे. तर माझ्यासोबत आम्ही चौघ जण आहेत, लक्ष्मण, आदी, गोविंद आणि मी. आम्ही हे जे चार पॉपकॉर्न्स आहेत कोण लवकर खात आहे हे चॅलेंज लावलेले. तर सर्वांना आम्ही एक एक
मग माझ्या मोबाईलमध्ये टायमर सापडून,
मायो असं वाजायला वेट थरथर आणका बरे. मला उदरी कुदी हाणली रे, मला वाटलं
मग टायमर सापडवणार ना.
तर हे पॉपकॉर्न्स आम्ही सोबत आणलेले आहेत, कारण सोबत त्याच्यामुळे आणले होते की आम्ही इकडे ज्यावेळेस आम्ही शेताकडे किंवा इकडे आम्ही गावाकडे ज्यावेळेस येणार होतो त्यावेळेस काहीतरी सोबत घेऊन खायला आणलं होतं.
खोले.
तर हे वातावरण एकदम बेस्ट आहे आणि आभाळ पण आलेले आहे.
काय करताय रे? कशाची करताय तू?
तर आम्ही जे आता हे सुरू केलं रे,
नाही नाही खाल्लं नाही, मोडलाय फक्त
नाही नाही खाल्लं नाही खाल्लं.
ठीक आहे.
खाल्लं.
तर आम्ही हे जे हे हा सुरू वन टू थ्री स्टार्ट.
हा
बाळो
नको जायचे ना खाली पाडते ना खाली.
ते अजून का?
बरं
हम्म हम्म हे.
हम्म हम्म
हम्म. एक नंबर, मी दोन नंबर, तीन नंबर.
हम्म. तुंबू
हे लास्ट झालं बघा, डायरेक्टर डायरेक्टर लास्ट झालं.
हम्म
सांडायला खाली तू याने बी खाली सांडवल्या.
मागं फेकलंय कोणतरी.
आद्या सांडलं ते, आदिनाथ सांडलं ते.
हम्म
माझं संपलं ते कधी फेकून दिला.
फेकू नका देऊ तुम्हाला.
हा?
चिवडा खात नाही का?
अरे
फेकून नका देऊ.
अरे संमती कोण जिंकला?
आधी जिंकला एक नंबरला
मी दोन नंबर गोविंद.
नंबर गोविंद, चार नंबरला मी.
गोविंद.
ठीक आहे.
फाडलो काय माझं फाटलेलं होतं खाली.
ए, चिवडा घ्या रे आता.
हम्म
चला तुम्हाला चिवड्याचे नाही चॅलेंज.
आणि तेवढ्याच लावायची का चालेल?
चिवडा घ्या, चला खायला. तुमची घ्या. ते कुठे वेपर
जरासं टाक.
घे ना लक्ष्मण.
हा ते खाल्लं ना पुन्हा आता.
अरे घे घे.
बसायला बसायला भारी लागला रे, भारी लागला.
हम्म
पुढं कोणता आहे?
काय नाव
नमकीन हरे राम हरे कृष्ण. खरट लागायला आणि गोड लागायला.
खरं लागा रे,
खरट लागायला गोड लागायला.
कसं झालंय मग?
ब्रँड कोणता आहे?
हरे राम.
तुला इकडे.
अरे मी माहिती का?
माशा घाल टाकायला काय?
हम्म मासे असेल ना त्यामध्ये?
अरे अरे माशा यायला हे बघा, ते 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 हे का हे का
ते बघ, ते ते आले ते.
अरे हो की रे, थोडं द्या अजून चिवडा. ए चिवडा घ्यायचे.
बारकले मोठं आले बघ बरं.
मोठेले मोठेले माणसं.
नाही येत आता बारकले देणार झालं.
ते आजीला मग.
मोठ्याले बी यायला तर ओळखले ना त्या काय.
अरे मासे आहेत रे त्यात.
जरा हलकट हलकट टाकत ना मासे दिसते आपल्याला. जरा जरा कडील टाकत.
हम्म
मोठी माशी जास्त कधी देत नाही.
नाही रे मासे नाही त्याच्यात.
आहे
ए मासे आहेत आहे त्या पाहिलेत नाही.
ही ही ह्या बघ, हे का
हम्म हम्म अरे बा झालं रे, खराब आलं पाणी.
तेल तेल केलं पाण्यात.
बराबर पाणी
हे पाणी चांगलं आहे. आपली बॉटल आणली होती तुम्ही पाहिजे.
ती गाडीतच राहिली.
आणून झालं.
हे पाणी कसं आहे लक्ष्मण पाणी?
पाणी होतंय
फिल्टर पाणी आहे
एवढं भारी पाणी कुठं नाही भेटणार त्यासाठी. आपल्याला तरी पाणी आहे. पाणी भेटणं झालं प्यायला. आपल्याकडे एवढा तलाव पडलाय,
पण गावाच्या बाहेर, शहराच्या लांब,
निवडून दिलं निसर्गानं आपल्याला सगळं.
गावाच्या किती पाणी, नितळ पाणी आहे रे.
ते ते काय गाळ सगळा बुडाला बसवलाय फिल्टरवाले रे.
निसर्ग नॅचरल आहे ना.
हम्म
चिवडा खाऊन घ्या.
चड्डीला कुठं परत काय
हे ना आता लक्ष्मण आधी
हा, मग पडतो ती ना लवकर.
जात नाही आता, मी हरतो आता.
ए अरे अरे आमचं सुरत पण गेलं मग. अरे हातात काय नाही. अरे हम्म फुटला फुटला.
आरामशीर खा.
अरे खाली बसा. अरे इकडे.
बिस्किट, क्रॅक जॅक बिस्किट. हे बिस्किट असे याला एकदम खाता येत नाही.
लवकर खाता येणे, लवकर खाता येणे करत
जसं की आपण जर एकदाच खायला गेलं तर हे तोंडामध्ये विरघळत नाही आणि विरघळामुळे स्पीडनं खाऊ शकत नाही आपण याला, कारण की याला तोंडामध्ये विरघळायला टाईम लागतो आणि यासोबत आपल्याला चॅलेंज लावतात नाही. कारण की एक असं एकदा तोंडामध्ये टाकलं याला की हे याचं लवकर विघटन लाळेमध्ये लवकर हे होत नाही आणि हे एकदम स्पीडनं आपण याला खाता येत नाही.
भिजून खाले
तर लक्ष्मण हा पाण्यामध्ये पाण्यामध्ये भिजून खात आहे लक्ष्मण.
मध्ये भिजून खा.
पण चॅलेंज पूर्ण करणार.
अरे सोपं जाते म्हणून चिटिंग करायची का?
हम्म चिटिंग चिटिंग करायला
काय काय बी असू द्या, लवकर संपवायचं ना पुढा.
हम्म कारण की त्याला लवकर खायचं आहे, लवकर खाण्यासाठी हे क्रॅक जॅक बिस्किट लवकर तोंडामध्ये विरघळत नाही.
अरे तू काय खाता नुसतं बोलायला.
माझा शेवटचा.
घे, अरे घे घे.
चॅलेंज होती, चॅलेंज पूर्ण केली.
अरे माझ्या तोंडामध्ये झालं ते.
आता माझ्या तोंडामध्ये अडकून बसले.
माझा दोन नंबर आला.
शेवटून माझा एक नंबर आहे.
भिजलं झालं तोंडात.
मग अजून झिर्रे नाही तोंडाला.
आधी पाणी पी. आता
चहामध्ये बुडो, चहामध्ये चहा बनवून आला ना तो.
मी स्वतः नाही पिणार त्या.
गोविंदा
मी खाऊ लाग धर
नाही नाही, आता फुल झालं.
हे काय? अरे मग सर ना
धर ना.
वहिनीलेच बोला आहे.
चॅलेंज मीच कंप्लीट करणार, कोणती पण असू द्या.
लावू शकत गाडी कंप्लीट. चालेल लाव, यासोबत पाहून दाखव.
नाही नाही, ती नाही होत.
अरे आता ठेवून जा, आता ठेवून जा.
हा चॅलेंज आधीची त्या बदका संग पोहून दाखवायचं, त्या बदका संग पोहून दाखवायचं.
आधी धर
मासे जवळ येतात का बघू, ते पाण्यात धरून होत असं.
खायचा. खाय खाय,
माझ्या.
टाइम झालेला आहे. तर तुम्ही बघितलेलं असेल ही जी मजा आहे, तुम्ही अजून जर शहरामध्ये असतील तर ही मजा आपल्याला दुसरीकडे कुठे भेटत नाही.
चला मित्रांनो, आता तुम्ही बघितलेलं आहे, आम्ही या ठिकाणी आलो, भरपूर मस्ती केली, मस्तीमध्ये फार मजा आली. या ठिकाणी आम्ही आणले होते पॉपकॉर्न. पॉपकॉर्नमध्ये कॉम्पिटिशन ठेवलं होतं, म्हणजे कोण लवकर जिंकतं वगैरे.
हां,
तर त्या ठिकाणी एक नंबरला आधी जिंकला होता असं म्हणत होते, पण आधीनं पॉपकॉर्न अर्धे खाली चढून टाकले होते.
चिटिंग केली त्याने, त्याने चिटिंग केलेली आहे.
तर तर त्या ठिकाणी
आणि <laughs>
बघू शकता आता. त्यानंतर आम्ही खाल्लं चिवडा. चिवडा वगैरे खाता खाता या ठिकाणी तलावामध्ये थोडा फेकून बघितला तर माशा भरपूर जमा झाल्या होत्या. तर माशा बघण्यासाठी पण फार मजा येत होती. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत होतो, पण का तुम्हाला त्या दिसल्या नाही, कारण पाण्याचा कलर कसा थोडा भुरकट असतो आणि माशीचा कलर त्या टाईपमध्ये असल्यामुळं का माशी ओळखायला येत नाही एवढी. पण आम्हाला बघायला आनंद होता भरपूर.
तरी एक बिस्किट आहे. आता या बिस्किटवर जर बघितलं तुम्हाला वरती माशा आलेला दिसतं ना या बिस्किटला खाण्यासाठी. तर हा जो बिस्किट मी इकडे साईडला फेकलेला आहे, तुम्ही जर बघितलं त्याच्यावरती माशा तुम्हाला दिसतील.
बघू शकता ते बघा, आजूबाजूला तोंड काढत आहेत माशा. जे असं पाण्याचं थेंब पडल्यासारखं वाटतं ना तुम्हाला, तर ते माशी खालून वर येते, तोंड काढते, खायला काही भेटतं का म्हणून, आणि परत खाली निघून जाते. बघू शकता तुम्ही बिस्किटच्या आजूबाजूला माशा कशा किलबिलाट करत आहेत, जसे की पक्षी जे असतात सकाळ सकाळच्या वातावरणात किलबिलाट करतात का, त्याच प्रकारे माशीला तलावामध्ये काहीतरी थोडंसं खायला टाकलं तर त्या ठिकाणी भरपूर माशा गोळा होतात. बघू शकता तुम्ही, हे बघा माशा बिस्किट पूर्ण संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्यामध्ये असे वादच लागले जसं काय
तर अशा प्रकारे आम्ही जी मौज केली आज, ही जे मजा आहे ही खास म्हटलं तर लक्ष्मणमुळे.
खाली यायची वाट बघतात ना ते.
राहू दे, त्यांचेच पोटं भरतील.
ते पळले हे
हा तरी माशा वगैरे याच्यामध्ये आहेत हा.
त्या माशा उड्या मारते.
आणि जो चिवडा राहिला होता, चिवड्याचा जो भुगा होता बारीक, तो इथे माशा.
बघू शकता आता माशा कशा गोळा झालेल्या आहेत. सगळ्या त्यांचा किलबिलाट चालू आहे. मग थोडं दूर फेकलेलं होतं त्यामुळं का ओळखायला येत नव्हतं, पण आता आपण जवळ म्हणजे किनाऱ्याच्या ठिकाणी टाकून बघितलं तर भरपूर माशा गोळा झाल्या आहेत. आता तुम्हाला माशी दाखवण्यासाठी का पाण्यात जाऊन पकडता येत नाही ती. मी उडी मारू ती माशी पुढे पळून जाणार. <laughs>
अशा प्रकारे लक्ष्मणनी खूप आज जे काही प्लॅनिंग बनवली होती, खूप छान प्लॅनिंग होती लक्ष्मणची.
चला मित्रांनो, आता दिवस तसा माळवतीला आलेला आहे, तर आपण निघूया घराकडे.
आणि पुढील आपण अजून बघू ज्या वेळेस आपल्याकडे वेळ मिळेल नक्कीच पुढच्या वेळेस आपण नवीन एक प्लॅन करून त्या ठिकाणी जाऊ.
थांबा ना माही सर.
आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती ते चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. चला धन्यवाद मित्रांनो. तर आम्ही निघ निघत आहोत आता. दिवस पण पूर्ण माळवतीला गेलेला आहे, तर भरपूर वेळ झालेला आहे.
अरे थांबा ना, बॅटरी राहिली,
आम्ही भरपूर वेळ असा घालवला आहे तलावाच्या ठिकाणी. या ठिकाणी भरपूर करमते, जाऊ वाटत नाही घराला, पण काय करणार, अंधार पडतोय आता. घरची पण वाट बघत असतील. घरच्याचा परत कॉल आला तर चार दोन ऐकून घ्यावं लागतील, कारण कोणाच्याच घरचं असं का कोणाला अडचण नसतं.
बॅटरी राहिली रे.
की आधीच अजून काय होतच नाही. आद्याला टाइम म्हणजे टाइम लागतो. आला की सर्वात पहिले नदीमध्ये, तळ्यामध्ये कुठे सर्वात पहिले जाणार आणि सर्वात शेवटी तोच निघणार, असं त्या आधीचं काम असतंय. चल रे आधी.